नगरदेवळा येथून जवळच असलेले चुंचाळे शिवारात धनगरवाडी रस्त्यावरील सीमा विजयसिंह देशमुख यांच्या मालकीच्या शेतात वीज पडल्याने दोन बैलांचा मृत्यू. आज दिनांक 15 जुलै सोमवारी सकाळपासून पावसाची सुरुवात झाली होती. नारायण तुकाराम राऊळ हे शेतकरी शेतात दोन गायी व एक बैलजोडी चारत असताना दुपारी साधारण 1:30 वाजण्याच्या सुमारास मोठ्याने वीज कडाडली व शेतकरी नारायण राऊळ यांच्यापासून साधारण 100 फुटाच्या अंतरावर असलेल्या बैलजोडीवर कोसळली. ते दोघे बैलजोडी जागीच ठार झाले. सुदान येथून काही अंतरावरील शेतकरी नारायण राऊत व दोन गायी या अपघातातून बचावले. सुदैवाने परिसरात अजून शेतकरी गुरं चारत असल्याने ते देखील बालबाल बचावले. मात्र दोन बैलांचा मृत्यू झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे व शेतकऱ्याचे 1.5 लाखाचे नुकसान झाले असून शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
आज दिनांक 15 जुलै 2024 सोमवार, नगरदेवळाजवळचं चुंचाळं शिवार इथं सीमा विजयसिंग देशमुख गट नंबर 86 यांच्या शेतात त्यांचे वडील नारायण तुकाराम राऊळ हे काम करत असताना आणि बैल चारत असताना वीज पडली. साधारणतः दुपारी 1:30-2च्या सुमारास दोन चांगले बैल होते नांगरटीचे आणि शेतकऱ्यांच्या रोजच्या कामाचे. साधारणतः 1.5-1 लाख रुपये किंमत असेल जोडीची. तर दोन्ही बैल जागेवर ठार झालेले आहेत, वीज पडून ठार झालेले आहेत. खूप जोरात वीज पडली होती, गावापर्यंत आवाज आला आणि 10 मिनिटानंतर आम्हाला लगेच माहिती झालं की अशी अशी वीज पडलेली आहे. आणि म्हणून आम्ही परिसरातले शेतकरी, पुन्हा काही शेतकरी इथं हजरच होते, बैल चारत होते, तर ती मंडळी इथं हजर झाले. तर दोन्ही बैल इथं जागेवर गतप्राण झालेले आहेत आणि सुदैवाने नारायण आप्पा हे काही अंतरावर होते, त्याच्यामुळे 100-150 फुटावर होते आणि इतर काही शेतकरी बांधव इतर काही अंतरावर होते, त्याच्यामुळे जीवितहानी टळली, परंतु दोन बैल हे जागेवर ठार झालेले आहेत. अतिशय चांगल्या दर्जाचे बैल होते.
Loknayak news.